नमस्कार सर्वांना, माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी तयार झालेली आहे. आज आमच्या खाली सोसायटीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर सगळ्या बायका येणार आहेत खाली, त्यामुळं मस्त असं तयार झालेलं आहे. भूमी पण तयार झालेली आहे. भूमी, आम्ही दोघींनी ग्रीन ग्रीन घातलेलं आहे. तर आमच्या इथं हळदी कुंकू कसं करते तुम्हाला दाखवते नंतर. ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा आणि फुल comedy आहे ब्लॉगमध्ये, त्यामुळं ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, मिस करू नका.
का बघ तिथं ठेव, टाकायचं थोडं ते चिकटतं हाताला. हा तसं. आणि ते बघ, ते पानं काढलेत का खाली, त्या पानं आपण ते केसरी कलर टाकलाय का बघ, तिथं थोडस टाकायचं होतं, पण आता आपण तिथं ऑरेंज टाकणार तसं. बस का? हा बस झालं, जाऊ दे. तिथं आता नाही टाकता येणार तिथं, मग फिसकटेल सगळंच मग.
बघा सगळ्या बाया जमा झालेल्या आहेत, गोंधळच गोंधळ चालू आहे, फोटो काढायचं चालू आहे. वाण आणलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे, मस्त वाण आणलेले आहेत. असं आहे वाण. बघा कशी रांगोळी आलेली आहे, कमेंटमध्ये सांगा नक्की. बघा पाठीमागं सगळा गोंधळ चालू आहे बायकांचा. कधी व्हायचं काय माहित, भूमी तर रडायला लागले, 8 वाजलेले आहे. सगळे मुलं बायका सगळ्यांचं चालू आहे गोंधळ गोंधळ गोंधळ. बघा हळदी कुंकू चालू आहे. हे वाण भेटलेलं आहे आम्हाला. ए बघ बघ भूमी, ते बघ, हे बघ, हे खा.
हा समोसा समोसा. त्या प्रियाला एक जायचं
काय? हा
कांदा तिखट गरम लागेल की तिखट मिरची पण आहे त्याच्यात. प्रियाला
बघा आम्ही आत्ताच आलेलो आहे हळदी कुंकू करून. तर जास्त गडबडीत काय घेताच आला नाही, अंधार होता, त्यात भूमी पण रडत होती, सगळी लहान मुलं रडत होती, त्यामुळे जास्त व्हिडिओ घेताच आला नाही. बघा हे वाण भेटलेलं आहे आणि दोन दोन समोसे दिलेले आहेत. तर असंच छोटे छोटे कार्यक्रम होत राहतात सोसायटीमध्ये. मी टाकत असते सारखं सारखं व्हिडिओ, तर तुम्ही नक्की बघत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.